नमस्कार मित्रांनो, आज आपण सिकल सेल ॲनिमिया या आजाराची माहिती आणि समुपदेशन याच्यासाठी जमलेलो आहोत. पण सिकल सेल आजार कशाला म्हणतात? तर सिकल सेल, सिकल म्हणजे कोयता आणि सेल म्हणजे पेशी. ज्या रोगामध्ये हिमोग्लोबिनच्या मोलिक्यूल हा सिकलसारखा म्हणजे कोयत्यासारखा होतो, त्या आजाराला म्हणतात सिकल सेल ॲनिमिया किंवा सिकल सेल आजार. बरं, सिकल सेल नेमकं कोणामध्ये आढळतो? तर सिकल सेल हा आजार डोंगराळ भागामध्ये, हवा विरळ असते, जिथे ऑक्सिजनची खूप कमतरता असते, अशा त्या भागामध्ये तिथले राहणारे रहिवासी, त्यांचं शरीर ऑक्सिजनची डिमांड करते, ऑक्सिजन मागते. मग अशा ऑक्सिजन मागता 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 त्या हिमोग्लोबिनचे मोलिक्यूल हळूहळू कोयत्यासारखे होतात, त्याचा शेप बदलतो. मग ती कोयत्यासारखी झालेली सेल ऑक्सिजन घेऊ शकत नाही आणि ऑक्सिजन घेऊ शकत नाही, ते ऑक्सिजन वाहू शकत नाही. त्यामुळे हळूहळू त्या सेलची संख्या त्या शरीरात वाढते आणि हळूहळू त्या शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता येते. आणि ऑक्सिजनची कमतरता आली, आपल्याला माहिती आहे की आपलं जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज, आणि ऑक्सिजनची कमतरता आपल्या शरीरात आली की सगळे हळूहळू वेगवेगळे आजार उद्भवतात. मग कोणकोणते आजार उद्भवतात? तर रक्तक्षय, रक्ताची कमतरता. रक्ताची कमतरता म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता. शरीर अशक्त होते, दम लागतो, दमाचा प्रकार वाढतो. जर मेंदूला रक्ताचा पुरवठा कमी झाला तर अर्धांगवायू येऊ शकतो, पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो. जर किडनी याला जर रक्तपुरवठा कमी झाला तर किडनीचे डिसीज होतात. हृदयाला रक्ताचा पुरवठा कमी झाला तर हृदयाचे रोग वाढतात. लिव्हर, पँक्रियाटिस, जॉइंटिस इतके वेगवेगळे आजार या सिकल सेलमुळे होऊ शकतात. मग सिकल सेल नेमका होतो कसा? तर आपण पाहिलं की ऑक्सिजनची कमतरता असल्यामुळे त्या सेल डेव्हलप होतात, पण त्या सेल डेव्हलप होतात म्हणजे त्यांच्यामध्ये म्युटेशन होते आणि तशी म्युटेशन सेल झालेली शरीर जेव्हा दोन स्त्री आणि पुरुषांचं लग्न होते, अशा दोघं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे ज्यांना सिकल सेल झालेले आहे अशा स्त्री आणि पुरुष यांनी जर लग्न केलं तर त्यांचे होणारे अपत्य सुद्धा, त्यांना सुद्धा सिकल सेल हा रोग होतो. म्हणजे हा रोग एका पिढीतून दुसऱ्या पिढीत ट्रान्सफर होतो, बापाकडून आपल्या मुलाकडे, आई वडिलांकडून आपल्या मुलांकडे. म्हणजे हा रोग ला थांबवण्याचं औषध नाही. हा फक्त जर ज्यांना रोग झालेला आहे त्यांनी न रोग झालेल्या व्यक्तीशी जर लग्न केलं तरच हा रोग आटोक्यात येऊ शकतो, किंवा ज्यांना हा रोग झालेला आहे त्यांनी अपत्य होऊ देणे हाच याला एक उपाय आहे.
ज्याला समा रोग झाला, मग हे समजते कसं? त्यांच्या टेस्ट असतात, सोल्युबिलिटी टेस्ट. आता प्रत्येक शाळेमध्ये सोल्युबिलिटी टेस्ट करतात, रक्ताचे नमुने घेतात, 2 थेंब रक्ताचे त्या सोल्युबिलिटी टेस्टमध्ये टाकतात आणि काही 10 मिनिटात आपल्याला टेस्ट मिळते. त्यांना फक्त समजते आपल्याला की याला सिकल सेल आहे. मग त्यानंतर त्या पेशंटची, त्या रुग्णाची परत तपासणी केली जाते, इलेक्ट्रोफोरेसिस केले जाते. इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये आपल्याला समजते की तो रुग्ण नेमकं वाहक आहे का त्याला तो रोग झालेला आहे, म्हणजे सिकल सेल पीडित आहे. सिकल सेलचे 2 प्रकार असतात. एक सिकल सेल रुग्ण म्हणजे ज्याला सिकल सेल झालेला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण पेशी ह्या सिकल सेलच्या असतात, त्याचे सगळे सिम्पटम्स, त्याचे सगळे लक्षण त्याच्यामध्ये दिसतात. आणि दुसरा वाहक म्हणजे त्याच्यामध्ये ते जीन्स असतात, त्याच्यामध्ये म्युटेशन झालेल्या सेल्स असतात, पण त्याच्यामध्ये कोणतेही आजाराचे लक्षण दिसत नाही, त्याला म्हणतात तो वाहक. त्यासाठी आपण चार्ट बघू. या चार्टमध्ये बघा, जर पूर्ण सिकल सेल झालेला पुरुष म्हणजे पीडित याने जर पूर्ण पीडित स्त्रीशी जर लग्न केलं, सिकल सेल झालेल्या स्त्रीशी जर लग्न केलं तर त्यांचे चारही अपत्य किंवा होणारे सगळे अपत्य हे सिकल सेल इन्फेक्टेड असतील, त्यांना सिकल सेल झालेला असेल. कारण की त्यांच्यामध्ये या दोघांमध्ये सिकल सेल असलेले जीन्स आहेत, ते पुढच्या पिढीमध्ये म्हणजे ह्या पिढीमध्ये येताना सर्व अपत्य हे सिकल सेल झालेले असतील. मग याला पर्याय काय की ह्या दोघांनी अपत्य होऊ देऊ नये, हाच एक पर्याय, कारण की त्यांच्या सगळ्या अपत्यांना सिकल सेल झालेला असेल. पुढचा एक पर्याय पाहू आपण. जर पुरुष हा वाहक असेल म्हणजे त्याच्यामध्ये सिकल सेलचे जीन्स असतात पण सिकल सेलचे लक्षण नसतात, त्याला म्हणतात वाहक. दुसरा प्रकार आपण जो पाहिला, त्याने जर लग्न केलं वाहक स्त्री म्हणजे ज्याच्यामध्ये सिकल सेलचे जीन्स आहेत पण लक्षणं नाही, अशा दोघांनी जर लग्न केलं तर त्यामध्ये एक म्हणजे 25% पीडित, म्हणजे त्यामधले जर 4 जर अपत्य असतील तर एक अपत्य 4 पैकी हा पीडित असेल, म्हणजे ज्याला सिकल सेल झालेला असेल, त्याचे लक्षणं सुद्धा सिकल सेलचे असतील. आणि 2 हे वाहक असतील म्हणजे 50% वाहक, 2 अपत्य वाहक असतील, त्याच्यामध्ये जीन्स असतील सिकल सेलचे पण लक्षणं नसतील, आणि त्यापैकी एक हा निरोगी असेल म्हणजे 25% निरोगी. म्हणजे पहा की वाहक पुरुष आणि वाहक स्त्री यांनी जरी लग्न केलं तरी त्यांच्यामध्ये एक हा 25% म्हणजे 4 मुलांपैकी एक मुलगा हा पीडित येईल ज्याला सिकल सेल झालेला असेल, आणि 2 हे वाहक येतील, आणि या वाहकाने सुद्धा पुढे लग्न केलं तर परत ही सायकल कंटिन्यू होणार आहे. त्यामुळे जर सिकल सेल झालेला असेल तर प्रॉपर प्लॅनिंग करून, प्रॉपर नियोजन करून डॉक्टरांच्या देखरेखीखालीच पुढील दाम्पत्य होऊ दिले पाहिजे. आणि सिकल सेल झाल्यानंतर मग उपाययोजना काय? तर पूर्णतः डॉक्टरच्या देखरेखीखाली आहार घेतला पाहिजे, प्रोटीनयुक्त आहार, व्हिटॅमिन्सयुक्त आहार, मांस, त्याच्यानंतर अंडी, पालेभाज्या, डाळी, त्याच्यानंतर मोड आलेली धान्य, गूळ, शेंगदाणे, खजूर, म्हणजे लोहयुक्त पदार्थांचंच आपण सेवन केलं पाहिजे. आयर्न, फॉलिक ॲसिड या गोळ्या घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर मिनरल्स आणि व्हिटॅमिन्ससुद्धा आपण घेतले पाहिजे. या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा आपण नेहमी डॉक्टरांच्या देखरेखीखाली नेहमी आपण जीवन जगलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलेल्या मेडिकल ज्या टॅबलेट वगैरे घेतल्या पाहिजे. आपला हा सर्वांचा खटाटोप, शासनाचा खटाटोप कशासाठी चालू आहे आपण पाहिलेला आहे की ज्याला सिकल सेल झालेला आहे तो वाचू शकत नाही जर त्याने प्रॉपर ट्रीटमेंट घेतली नाही तर. कारण की सिकल सेल आजार हा गोळ्यांनी बरा होणार नाही, तो जेनेटिक डिसीज आहे. त्याला प्रॉपर ट्रीटमेंट घेतली तरच तो निरोगी राहू शकतो. पण काहीतरी वर्ष जर त्याने ट्रीटमेंट प्रॉपर घेतली तर तो शेवटपर्यंत जगू शकतो. पण कंटिन्यू त्याने एक्सरसाइज केली पाहिजे, प्रॉपर डाएट घेतली पाहिजे, प्रॉपर पदार्थ खाल्ले पाहिजे, व्हेजिटेबल्स खाल्ले पाहिजे, त्याच्यानंतर मल्टीमन व्हिटॅमिन्स घेतल्या पाहिजे आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या घेतल्या पाहिजे, डॉक्टरची देखरेख करायला पाहिजे. पण एवढंच खटाटोप करण्यापेक्षा सिकल सेल झालेला व्यक्ती आणि सिकल सेल झालेल्या व्यक्तीबरोबर लग्न करू नये, हाच एक खूप मोठा याला योग्य पर्याय आहे. म्हणजे काय, तर लग्न करताना स्त्री आणि पुरुष यांनी रक्त चाचणी केली पाहिजे आणि रक्त चाचणी करूनच आपण लग्न केलं पाहिजे. कारण की आपण पाहिलं, सिकल सेल झालेला व्यक्ती हा निरोगी आयुष्य व्यवस्थित जगू शकत नाही जर त्याने ट्रीटमेंट घेतली नाही तर. हा पूर्ण शासनाचा खटाटोप आपण लक्षात घेऊन शासनाचा एवढा हा प्रोग्राम आपण इतके दिवस हाताळतो आहे, याला आपण आपल्या माहितीद्वारे आणि जागरूकतेद्वारे सर्वांपर्यंत पोहोचवावे आणि या रोगाची अवेअरनेस वाढवावा एवढीच आशा आम्ही बाळगतो. धन्यवाद.